नमस्कार मित्रांनो, आज एक इंटरेस्टिंग स्टोरी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती जी स्पिरुलिनाबद्दल माहिती येत असते, ज्याचा फायदा स्पिरुलिनाचा हजारो लोकांना आज झालेला आहे, अशाच ह्या मॅडम आहेत की ज्यांना स्पिरुलिनाचा खूप फायदाही झाला आणि आज स्पिरुलिना बिझनेस हेल्थ कन्सल्टंट म्हणून त्या काम करताय एक एस बी सी मॉडेलमध्ये. तर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आले आणि त्यांची स्टोरी कशी राहिली, कशा पद्धतीने सुरुवात झाली, तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडूनच. मॅडम, नाव सांगा आपलं.
Samruddhi Lodha,
कुठून आहात आपण?
अहिल्यानगर.
ओके. आणि स्पिरुलिना सुरुवात करायची तुम्हाला कशा पद्धतीनं स्पिरुलिनाची लिंक लागली किंवा काय वाटलं तुम्हाला, सुरुवात कशी झाली?
मी फेसबुकवर हमेशा हे हेल्थ सप्लिमेंट काहीतरी असं बघत असायचे.
ओके.
त्या टायमिंगला मला शोध लागला स्पिरुलिनाचा.
ओके. पण मग स्पिरुलिना घेण्याचं काय रिझन, कशासाठी तुम्ही वापरले?
मला हेल्थ इश्यू बरेच होते.
काय काय तरी?
ऍसिडिटी ऍसिडिटी होती, बीपी होता,
ॲसिडिटी, बीपी, ओके, अजून केस गळायचे, डिप्रेशन, इम्युनिटी वगैरे डाऊन,
केस गळायचे, डिप्रेशन वाटायचं, इम्युनिटी डाऊन, वेट जास्त होतं.
ओके, वेट जास्त होतो. तर बघा मित्रांनो, मॅडमला बीपीचा त्रास होता, अं, म्हणजे इम्युनिटी पॉवर डाऊन होती, केस गळायचे, डिप्रेशन वाटायचं, अं, कामात उत्साह नसायचा. तर त्यांनी जवळजवळ एक सहा महिने झाले असतील तुम्ही वापरले.
हो, बरोबर.
ओके. तर आपल्या फेसबुकच्या माध्यमातून त्यांनी आपल्याकडं इन्क्वायरी जनरेट केली व्हॉट्सअपला, जसे की बरेच लोक करतात. मग माहिती जाणून घेतली, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये ऑर्डर केली. ऑर्डर केल्यानंतर एक तीन ते चार दिवसामध्ये अहिल्यानगर त्यांच्या ॲड्रेसवरती पोहोचलं. पोहोचल्यानंतर चालू केल्यानंतर किती दिवसात रिझल्ट जाणवले तुम्हाला?
मला दहा अकरा बारा दिवसात थोडं थोडं.
अच्छा, अगोदर एक इम्युनिटी बूस्ट झाली असेल.
हो, आधी इम्युनिटी बूस्ट झाली.
बीपीचा त्रास किती दिवसात कमी झाला?
पंधरा एक दिवसामध्ये मला रिलॅक्स वाटत.
बीपीचा त्रास पण कमी झाला.
हम्म.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही एक पाच सहा महिने कंटिन्यू करताय, बेटर फील होते.
हो, खूप छान.
जर तुम्हाला हे रिझल्ट वाटले, बरोबर, तर मग तुम्हाला असं का वाटलं का बॉस स्पिरुलिना लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे?
हम्म. कारण की आता एक घर सोडून म्हटलं किंवा घरोघरी म्हटलं काहीतरी हेल्थ इश्यू चालूच असतात आणि लोक डॉक्टरांकडे जातात तर पूर्ण त्यांना समाधान मिळत नाही त्या गोष्टीचं.
ओके. ओके, तुम्ही बरेचसे डॉक्टर केले असतील ना?
हो.
अजून काय काय केलं होतं समजा या सगळ्या प्रॉब्लेममध्ये?
मी माझ्या प्रॉब्लेमसाठी मेडिटेशन केलं, योगा केला, म्हणजे नाही का आश्रममध्ये गेली, बऱ्याच गोष्टीचा शोध घेतला मी.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही चार पाच ठिकाणी ट्राय केला पण रिझल्ट आला नाही.
हम्म.
पण स्पिरुलिनामध्ये तो रिझल्ट तुम्हाला जाणवला.
नाही आला. जाणवला.
अं, याची माहिती तुम्हाला फेसबुक किंवा आपल्या युट्यूब चॅनलवरतीच मिळाली.
हो,
तुम्ही चालू केलं, त्यानंतर तुम्हाला रिझल्ट आले, बरोबर?
बरोबर. हम्म.
गेल्या एक दोन तीन महिन्यापासून तुम्ही as a spirulina business consultant म्हणून पण काम करताय, बरोबर?
बरोबर.
तर काय वाटतं तुम्हाला का हे सप्लिमेंट लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असं तुमचा उद्देश आहे?
घरोघरी हे सप्लिमेंट पोहोचलं पाहिजे आणि
साधारणतः एक अं, ह्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही दवाखाने वगैरे बरंच केले, किती खर्च तुम्हाला झाला असेल सहा महिन्यामध्ये, बारा महिन्यामध्ये?
हम्म, मी तसं तर हेल्थसाठी दोन हजार वीस पासून वेट लॉस साठी ट्राय करतच होते.
ओके,
माझी जर्नी म्हणजे तेव्हापासून वेट वाढलं, बीपी वाढायला लागला, एक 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 समस्या वाढत, कोलेस्ट्रॉल होता.
अच्छा अच्छा, म्हणजे गोळी पण एक एक वाढत गेली असेल ना, तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हम्म. बीपीची बीपीची गोळी चालू झाली होती लॉकडाऊन पासून. मग बीपीची तर डॉक्टरांच्या म्हणण्याने खातच होतो, पण तरी पण असं नाही का रिलॅक्स वाटायचं नाही.
मग आता ॲलोपॅथिक टोटल गोळ्या तुमच्या बंद झाल्या, only one Spirulina as a health supplement म्हणून काम करते.
हो हो हो. हा. हा. हो.
पण तुम्हाला औषधापेक्षा किंवा ॲलोपॅथिक गोळ्यांपेक्षाही बेटर रिझल्ट मिळाले आणि तुम्ही स्वतः हाऊसवाईफ असल्यामुळे डिसिजन घेतला का मला हे लोकांपर्यंत पोहोचवायचं, ॲज अ एक इन्कम सोर्स म्हणून पण तुम्हाला सोर्स तयार झाला आणि लोकांना हेल्थसाठी जो प्रॉब्लेम फेस करताय त्याचं सोल्युशन पण मिळालं, बरोबर.
हो. पोहोचवायचं. बरोबर. बरोबर.
आता इथून पुढे तुम्ही कंटिन्यू करताय.
हो.
तर मित्रांनो बघा, मॅडमची स्टोरी आपण ऐकली कशा पद्धतीने ॲलोपॅथिक गोळ्या, डॉक्टर सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यातून त्यांना बऱ्यापैकी खर्च, हेल्थचे प्रॉब्लेम सगळे जाणवले. पण हाच प्रॉब्लेम सर्वसामान्य लोकांना जाणवू नये किंवा येऊ नये यासाठी त्यांनी स्वतः स्पिरुलिना बिझनेस कन्सल्टंट म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. एक दोन तीन महिन्यापासून ते कंटिन्यू काम करताय. अनेक लोकांना त्यांनी ऑर्डर दिलाय. जर तुम्हालाही जर मॅडम सोबत म्हणजे म्हटलं मॅडमकडून ऑर्डर करायचे असेल किंवा त्यांच्याशी तुमचा या नंबरच्या माध्यमातून किंवा आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम व्हिडिओच्या माध्यमातून जर कॉन्टॅक्ट झाला तर नक्कीच तुम्ही मॅडमच्या माध्यमातून ऑर्डर करू शकता, माहिती घेऊ शकता. तुम्ही काय सजेस्ट कराल जे ग्राहक आपल्यापर्यंत येतील किंवा ज्यांना गरज आहे त्यांना सहकार्य तुम्ही पूर्णपणे?
Hundred percent.
तर मित्रांनो, मॅडम तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करायची तयारी आहे. आमच्याही टीमचा माझाही सपोर्ट असणारच आहे. तर चला तर ही स्पिरुलिना आपण घरापर्यंत, प्रत्येक लोकांपर्यंत, प्रत्येक पेशंटपर्यंत पोहोचवूया, तर जेणेकरून अतिशय अल्प खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आपल्या हेल्थचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आज एक गोळीपासून माणूस दहा गोळ्यांवरती पोहोचलाय तरी त्याला झोप येत नाहीये, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आणि गोळ्यांचे साईड इफेक्ट जाणवत आहेत. हे सगळ्या गोष्टी आपल्याला जनसामान्यांच्या आयुष्यातून काढायच्या आहेत, त्यांना एक प्रॉपर चांगली हेल्थ द्यायची आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि स्पिरुलिना ऑर्डर करायची असेल तर कॅश ऑन डिलिव्हरीचं ऑप्शन पण आहे. तर खाली दिलेल्या मॅडमच्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. कॅश ऑन डिलिव्हरीसाठी ऑर्डर तुम्हाला होऊन जाईल. ऑर्डर करण्याची पद्धत एकदम सोपी आहे, फक्त माहिती घेऊन तुम्ही आपला ॲड्रेस व्हॉट्सअपला टाकू शकता आणि ऑर्डर करू शकता. पोस्टाच्या माध्यमातून आपण ही ऑर्डर जिथे असेल तिथं पोहोचवण्याचं काम करतोय. मॅडम, तुम्हाला तुमच्या जर्नीबद्दल खूप खूप शुभेच्छा. जीवन Sanjeevani spirulina हे लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे, लोकांना हेल्थ मिळाली पाहिजे, हेल्थचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे.
Thank you.
अशा काही महिला आहेत की ज्या आपले प्रॉब्लेम शेअर नाही करू शकत, त्यासाठी एक महिला एक महिलेचे प्रॉब्लेम समजून घेऊ शकते. त्या हिशोबाने तुम्ही आपली जर्नी चालू ठेवावी आणि लोकांना हेल्थ द्यावी. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.